सर्वांना सविनय जय भीम. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे निष्ठावंत धम्मप्रवचनकार, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, मार्गदर्शक, सर्व बुद्ध विहारांमध्ये जे आदर्श मानतात, जे प्रेरणास्थान मानतात असे P G Bhosale Guruji यांच्या सम्यक स्मरणार्थ आपण एक संकल्प केलेला आहे, जो राष्ट्रीय संकल्प आहे. संकल्प असा आहे की प्रत्येक बुद्ध विहारात जाणे, उपोसथ दिनी बुद्धवंदना घेणे, धम्मपदाचं वर्गगाथा वाचन करणे, पंचशील धम्मध्वजाचे वंदन करणे, आनापान ध्यान करणे, एक धम्म सुविचार सांगणे, वंदना परित्राण पाठ संपूर्ण घेणे, सरलतई संपूर्ण घेणे, यात अध्यक्षांचे आपल्या संकल्पात शुभेच्छा आणि आभार व्यक्त होणे, अशा पद्धतीने हा संकल्प असणार आहे. याची रूपरेषा थोडक्यात सांगितलेली आहे. प्रत्येक विहारात आपल्यासोबत भंतेजी उपलब्ध असतात. आज पूजनीय धम्मानंद महाथेरो भंतेजी आज उपस्थित नाहीये, कारण त्यांना एका ठिकाणी कार्यक्रमाला जावं लागलं. संकल्पाची सुरुवात कशी झाली? एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला युनेस्कोने विपश्यना म्हणजेच मेडिटेशन डे जाहीर केलेला आहे. मनात विचार आला की आपण काहीतरी करायला पाहिजे. केलं, एक ऑनलाईन मीटिंग ठेवली आणि वाराणसी मृगदायवन थाई बुद्ध विहार येथले धम्म प्रशिक्षक डॉक्टर भदंत धम्मशील महाथेरो यांचं ऑनलाईन प्रवचन आयोजित केलेलं. ते प्रवचन भंतेजींना मी सांगितले विषय की उपसत दिन, भंतेजी आम्हाला उपसत दिन सांगा आणि विपश्यना याच्यावर आम्हाला मार्गदर्शन करा. तर प्रवचनाला बावीस ते तेवीस जण होते. खूप सुंदर प्रवचन होतं. मग त्या प्रवचनातून मला एक प्रेरणा मिळाली आणि तेच तीच प्रेरणा घेऊन एक संकल्प मनी केला की आपण आपल्या वडिलांच्या प्रती एक संकल्प करू, विहाराला विहार जोडू. याच्यातून आपली ओळख वाढते, प्रत्येक बुद्ध विहाराचं तुम्हाला माहिती मिळते आणि एक प्रेम भावना वाढते. आपण बघा आता आजच्या संकल्पात मैत्री भावना पण करणार आहोत, एकात्मता वाढते, लहान मुलांना हे संस्कार करतात ते, आणि बुद्ध विहारात येण्याची फ्रिक्वेन्सी वाढते. जसं की मी सांगितले की महिन्यातले चार दिवस या. उपवास म्हणजे हे जे व्रतवैकल्य आहेत तसं नाही, उपोसत, उप म्हणजे आपण आणि सत म्हणजे राहणे, आपल्या स्वतःजवळ राहणे म्हणजे उपोसत दिन. तर असे चार आहेत महिन्यातले, पौर्णिमा, अमावस्या आणि दोन पाक्षिक अष्टमी.
तर या चार दिवशी आपल्याला बुद्ध विहारात येऊन वंदना घ्यायची आहे आणि संकल्प ज्या पद्धतीने व्यतीत होतोय, तर एक इच्छा बाळगते की तुम्हीही चार दिवस बुद्ध विहारात येऊन या बुद्ध विहाराचं बघा, तेवढंच तुमची भेटागाठी होते, विहार साफसफाई होते, हा एक महत्वाचा. तर आता अशी सुरुवात आहे. काही काही बुद्ध विहार तर आपल्याला झाडावे पण लागले हे सांगते, म्हणजे अशी सुरुवात आहे. खेडोपाडी पण मी जाते जवळपास. आता हे अकरावं बुद्ध विहार आहे, म्हणजे बघा मागच्या दहा बुद्ध विहारांचा काही ना काही खूप अनुभव घेत मी इथं आलेली आहे आणि तुम्हीही इथून पुढे संकल्पात सहभागी होता. ऐच्छिक आहे, तुम्हाला वाटेल तिथं तुम्ही जॉईन करू शकता. आता भगवान बुद्धांकडे जेव्हा विशाखा खूप लहान होती आणि तिला धम्माचं खूप ओढ होती, भगवान बुद्धांकडे गेली तेव्हा भगवान बुद्धांनी भगवान बुद्धांनी विशाखेला उपोसथ दिनाचं महत्त्व सांगितले. तीन प्रकारचे उपोसथ आहेत. म्हणजे एक काय आहे की बाबा तुम्ही म्हणजे एक उप म्हणजे मी व्रतवैकल्यांबद्दल थोडक्यात सांगते की बाबा नाही का माझा उपवास आहे, उपवास आहे, उपवास आहे, असं किती जणांकडून ऐकायला येतं. जसं की गोठ्यातून गुरं नेतो, चरायला नेतो, त्याच्या डोक्यात तेच असतं की गाई गोठ्यातून काढायच्या, चरायला न्यायच्या, चरणं झालं की त्या परत घरी आणायच्या, गोठ्यात बांधायच्या. भगवान बुद्धांनी पहिलं उदाहरण असं दिलंय विशाखेला. दुसरं काय, फक्त खाण्यावर लक्ष. बाबा मला हे करून खायचंय, मला ते, जसं की व्रतवैकल्यांमध्ये खिचडी खायची, मग मी हे वडीचा भात करते, मग मी हे करते, मग मी ते करते, जे काय आहे फळ खाणं, म्हणजे खाण्यावर लक्ष. उपवासाच्या दिवशी खाण्यावर लक्ष असतं. भगवान बुद्धांनी दुसऱ्यांदा सांगितले खाण्यावर लक्ष असणं, बाळा बस तू, खाण्यावर लक्ष असणं. तिसरं, आर्य अष्टशील उपोसथ दिन. आर्य अष्टशील जे आता आपण करणार आहे हे आर्य अष्टशील आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सम्यक आर्य अष्टांगिक मार्ग करतात, अष्टशीलाचं पालन करण्याचा प्रयत्न करणे. तर ते काय आहे तेही मी तुम्हाला नंतर सांगणार आहे आपल्या या जे काही आपण प्रोग्राम केलेला आहे त्यानुसार. तर अशा पद्धतीने आर्य अष्टशील उपोसथ दिन आजचा आहे, फाल्गुन पौर्णिमा, ठीक आहे ना. तर आपण तो संकल्प व्यतीत करण्यासाठी पंचशील बुद्ध विहार कोंढवे धावडे भीमनगर येथे आलेलो आहोत. मी सुनीता ताईंचे मनस्वी आभार मानते, त्यांनी सर्व व्यवस्थापन छान केले. आता आपल्या संकल्पात सगळ्यात पहिलं काय होणार आहे, अध्यक्ष निवड वगैरे झालेली आहे, अनुमोदक सूचक आपण निवडले, त्यानंतर आपण पुष्पदीप सुगंध पूजा केली. सगळ्यात पहिलं लक्षात घ्या, पंचशील ध्वजास आपण वंदन करणार आहोत. अर्थात पाली भाषा बघा, आता पाली भाषा अभ्यासक वाढत आहेत. ऍक्च्युली लक्षात घ्या, पाली भाषा खूप छान आहे, आपलं भरपूर डिकोडिंग झालेलं आहे आणि हे धम्मपद आपल्याला जे काही आहे आपल्याला हळूहळू समजणार आहे. तर पाली भाषेचा अभ्यास पण आपल्याला वाढवायचा आहे.